सभोवताली आज आपल्या सोबत प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सेकंदाला एक जादू घडत आहे. Magic, right? We are living in the world of magic. आपण या जादूच्या जगात जगत आहोत आता सुद्धा, राईट? प्रत्येक क्षणाला. आणि प्रत्येकाला हे सुद्धा वाटतं की माझ्या जीवनामध्ये नवनवीन चमत्कार व्हायला हवेत. म्हणजे जे काही माझे डिझायर गोल आहेत, ध्येय आहेत, स्वप्न आहेत, इच्छा आहेत किंवा जे मला प्राप्त करायचं आहे. आता हे सगळं प्राप्त करण्यापाठीमागे एखाद्या व्यक्तीला जर विचारलं की तुम्ही खरोखर यशस्वी आहात का, तर त्या पाठीमागे व्हेरियस रिझन्स असतील, कारणं असतील की त्या व्यक्तीची व्याख्या काय आहे, डेफिनेशन काय आहे, यशाची, सक्सेसची व्याख्या काय आहे. एका रिक्षा चालवणाऱ्या व्यक्तीला विचारलं तुझा दिवस यशस्वी झाला का, तर तो कशावरून ठरवेल की आज दिवसभरात मला 500 रुपये मिळाले किंवा 1000 रुपयाचा माझा बिझनेस झाला, हो आजचा दिवस माझा <clears throat> खूप चांगला झाला, राईट? आणि त्याच्यासाठी तो दिवसभर मेहनत करेल, दिवसभर. आणि त्याचं इंटेन्शन काय आहे, 1000 रुपये किंवा 500 रुपये. परंतु तेच वेरॅज एखादा बिझनेसमन किंवा एंटरप्रेन्योर असेल, उद्योजक असेल, त्याला जर विचारलं की तुमची यशाची व्याख्या काय, आजचा दिवस यशस्वी झाला का, तर तो काय सांगेल, हो मला आज 10 करोडची ऑर्डर मिळाली किंवा 10 करोडचा माझा बिझनेस आज एक्झिक्यूट झाला, मला पेमेंट रिलीज झालं, बरोबर. इफर्ट्स तेवढेच आहेत, परंतु इंटेन्शन किंवा गोल जे सेट केलं होतं त्या पद्धतीने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याला एक्सपेक्टेड जे रिझल्ट्स होते ते मिळाले, तर तो म्हणेल माझं जीवन यशस्वी आहे. परंतु यशाची व्याख्या प्रत्येकाची आपापली वेगवेगळी आहे. जर एखाद्या व्यक्तीला प्रशिक्षण मिळालं, ट्रेनिंग मिळालं, कला मिळाली, तर तो आपल्या जीवनाची यशाची व्याख्या ठरवू शकतो. आज प्रत्येक व्यक्ती अंधारात पळत आहे, दिशाहीन असल्यासारखा. जिकडे वारं वाहील तिकडे ती जहाज नौका जात आहे. त्यामुळे इच्छित गंतव्यस्थानी तो व्यक्ती कधी पोहोचत नाही, कारण त्यालाच माहिती नाही जायचं कुठं आहे, डेफिनेशन क्लिअर नाही. सभोवताली जे आपल्याला दिसत आहे त्यावरून आपण स्वतः जजमेंट लावतो की कदाचित मोबाईल मिळाल्यानंतर आनंद प्राप्त होईल. जे 12वीचे स्टुडंट्स आहेत किंवा ग्रॅज्युएशनचे स्टुडंट्स आहेत त्यांना जर विचारलं तर त्यांना प्रत्येकाची इच्छा काय आहे, मला आयफोन हवा, आयफोन. का तर हा एक सिम्बॉल बनलेला आहे किंवा हे एक प्रतीक बनलेलं आहे.
कशाचं सिम्बॉल? की ज्याच्याकडे आयफोन तो व्यक्ती किंवा तो मुलगा आनंदी, परंतु ज्याच्याकडे आहे त्याला विचारा तो खरोखर आनंदी आहे का, राईट? किंवा अजून बऱ्याच काही तत्सम गोष्टी ज्याला गॅजेट्स म्हणतात, हे गॅजेट्स आहेत, हे उपकरणं आहेत, हे क्षणिक उपकरणं आहेत ज्यांच्यावर अवलंबून राहिल्यानंतर व्यक्तींना किंवा मुलांना असं रिअलाइज होतं. ही नवीन जनरेशन निर्माण होत आहे आज आत्ता, राईट? आणि ह्या जनरेशनला म्हणजे हे रिअलायझेशन नाहीये, परंतु ऍक्च्युली आयफोन मध्ये आनंद नाहीये. मग आनंद कशात आहे? तर फिलिंग, ते इमोशन जे जनरेट होतात ते गॅजेट मिळाल्यानंतर, ती डिजिटल वॉच मिळाल्यानंतर, स्मार्ट वॉच मिळाल्यानंतर जे फिलिंग इमोशन येतात की माझ्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन आता बदलायला लागलेला आहे. फिलिंग जे येतं, इमोशन म्हणजे कुठला सुपेरियर, या इमोशन मध्ये आनंद आहे. याचा अर्थ काय होतो? We are living in the world of emotion. आपल्याला फक्त आपला उद्देश, पर्पज साध्य करायचा आहे म्हणून आपण सगळं काही करत आहोत. तुम्हाला एखाद्या व्यक्तीला घर, स्वतःचं घर, वास्तू, एखादं घर शिल्प बांधायचं आहे किंवा मोठी एक प्रॉपर्टी सेट करायची आहे, बंगला बांधायचा आहे उदाहरणार्थ, परंतु हे बांधण्याचा उद्देश काय आहे, कन्स्ट्रक्ट करण्याचा उद्देश काय आहे की ते केल्यानंतर मला समाजाला दाखवता येईल की बघा मी सुद्धा हे डिझर्व करतो, म्हणजे माझी सुद्धा तेवढी क्षमता आहे. काही व्यक्तींची काय इंटेन्शन असेल याच्या पाठीमागे की मला माझ्या आई वडिलांना किंवा माझ्या कुटुंबाला एक सुरक्षित स्थान द्यायचं आहे किंवा जिथे ते आनंदाने राहू शकतील, एक कम्फर्ट झोन किंवा कम्फर्टेबल लाईफस्टाईल, लक्झरियस लाईफस्टाईल द्यायची आहे जिथे ते आनंदाने जीवन व्यतीत करू शकतील. कळालं? जर त्यामागे फिलिंग नसेल आणि जरी ती वस्तू प्राप्त झाली तर ती प्राप्त झाल्यानंतर सुद्धा असं वाटेल की आता ठीक आहे, याच्यात म्हणजे आनंद नाही किंवा काही नाही, काहीतरी कमी राहिल्यासारखं वाटेल, काहीतरी खाली पण वाटेल. आता तुमच्या आयुष्यात तुम्ही जे पण काही प्राप्त केलेलं आहे ना, ह्या प्रत्येका पाठीमागे रिझन विचारा स्वतःला.
हे स्वतःसाठी नाहीये. तीन गोष्टी आहेत, ह्युमन डुईंग, ह्युमन मेकिंग आणि ह्युमन बीइंग. मनुष्य, फक्त मनुष्य असल्यामुळे तुम्ही आनंदी आहात का, त्याला ह्युमन बीइंग म्हणतात. ह्युमन डुईंग, तुम्ही जे काही केलेलं आहे, जी काही कृती केलेली आहे, याच्यामुळे जर तुम्हाला वाहवाह मिळत असेल तर तुम्ही जे काही केलेलं आहे, जी काही कृती आहे, हे जर केलं याच्यामुळे वाहवा मिळत असेल तर त्याला ह्युमन डुईंग म्हणतात. कळालं? आता आपल्याला ह्युमन बीइंग म्हणून सुखाची जी व्याख्या आहे, ती डेफिनेशन आहे, ती प्राप्त करायची आहे. हा फार महत्वाचा मुद्दा आहे, महत्वाचा पॉइंट आहे. संपूर्ण जीवन ह्या एका पॉइंट भोवती फिरत राहतंय. संपूर्ण जीवन व्यक्ती जे पण काही त्याच्या जीवनामध्ये करतोय फक्त त्या एकाच इमोशन सॅटिस्फॅक्शनसाठी करतोय. पर्पज, उद्देश काय आहे आणि प्रत्येक व्यक्तीने हा उद्देश शोधायला हवा. पुढे जाऊन आपण याच्यावर अजून सलोख्यात किंवा डिटेलमध्ये चर्चा करूया की जीवनात इमोशन काय काय आहेत आणि हे आपण कसे सेट करू शकतो. अजून तीन गोष्टी आहेत यामध्ये. एक आहे I have, दुसरं आहे डू आणि तिसरं आहे बी. कळालं? याचा अर्थ सांगतो एकदम simple. I have a car, माझ्याकडे कार आहे, फॉर्च्युनर कार आहे उदाहरणार्थ. I have a Fortuner car. आणि त्याच्यानंतर काय येतं? Do. Do म्हणजे काय? मग फॉर्च्युनर कार असल्यानंतर तो व्यक्ती जसं आचरण करतो, कृती करतो, तसं मी सुद्धा करतो. Do, right? आणि तसं केल्यानंतर, लॉंग ड्राईव्हला गेल्यानंतर, आप्त स्वकीयांकडे गेल्यानंतर, पाहुण्यांकडे ती गाडी घेऊन गेल्यानंतर ते जे फिलिंग येतो त्याला म्हणायचं बी. मग मी आनंदी फील करतो, म्हणजे मला आनंद होतो. कधी? कार असल्यानंतर, कार चालवल्यानंतर, आणि मग मी आनंदी होतो. मॅजिकल वर्ल्डमध्ये किंवा सबकॉन्शियस वर्ल्डमध्ये, या चमत्काराच्या जगामध्ये हा फॉर्म्युला उलटा आहे. आधी काय करावं लागेल? आधी तुम्हाला आनंदी व्हावं लागेल. जे अफर्मेशन आपण सेट केलेले आहेत, जे गोल आपण सेट केलेले आहेत, आधी ते तुम्हाला जगावे लागतील. म्हणजे आधी तुम्हाला ते रिअलाइज करावं लागेल की मी आनंदी आहे. कळालं? मी आनंदी आहे. आणि जर तुम्ही आनंदी असाल तर ते सगळं करा जे कार मिळाल्यानंतर करणार होतात. म्हणजे काय करणार होतात? मग तुम्हाला स्वतःवर काम करावं लागेल, आनंदी राहावं लागेल, प्रथम स्वतःवर काम करावं लागेल. फायनान्स किंवा जे काही धनसंपत्ती, त्यासाठी आवश्यक आहे ती जमा करावी लागेल. मग ते करण्यासाठी स्वतःचं स्किल डेव्हलप करावं लागेल, स्वतःच्या गुणांचा, कला गुणांचा, कौशल्यांचा विकास करावा लागेल, राईट? आणि असं केल्यानंतर मग तिसरी गोष्ट एक्झिक्यूट म्हणतात, एक्झिक्यूट होईल, ज्याला म्हणतात I have a car, I have a bungalow, I have good health, good physiques, माझ्याकडे एक सुंदर आकर्षक शरीर, बलदंड शरीर आहे. I have a good physique, I have a good health. मग हे हेल्थ आहे याच्यासाठी काय करावं लागेल आधी? याच्यासाठी आधी बीइंग म्हणजे आनंदी राहून डू व्यायाम करावा लागेल, सूर्यनमस्कार करावे लागतील, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यावं लागेल, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल. हा फॉर्म्युला फार महत्वाचा आहे, ज्याला डेफिनेशन म्हणतात ना, ही डेफिनेशन जर तुम्ही अशा पद्धतीने सेट केली तर जीवनामध्ये कधी रिकामपण किंवा आतमध्ये ज्याला म्हणतात ना खोकलापण, ते अनुभवायला मिळणार नाही. कारण हा फॉर्म्युल्याने तुम्ही काम केलेलं आहे. कुठलं? वस्तू प्राप्त झाल्यानंतर मी आनंदी होईल, व्यक्ती प्राप्त झाल्यानंतर मी आनंदी होईल आणि परिस्थिती इम्प्रूव्ह झाल्यानंतर, सुधारणा झाल्यानंतर, बदलल्यानंतर मी आनंदी होईल. हे खोटं आहे. Who knows? एखाद्या व्यक्तीचा जर स्वभावच दुःखी आहे, ज्याला म्हणतात ना दुखियारा, सतत तक्रार, कंप्लेन, फक्त कंप्लेन. तुम्हाला काय वाटतं, 2 BHK, 3 BHK किंवा मोठ्या बंगल्यात राहणारे लोक दुःखी नाहीयेत? ते पण दुःखी आहेत. आणि कारण काय माहिती आहे? कारण जर तुम्ही ऐकली तर तुम्ही म्हणाल हे तर सर्वसामान्य व्यक्ती दररोज अनुभवतायत आनंदाने. परंतु बंगल्यात असणाऱ्या व्यक्तीला अनकम्फर्टेबल फील झालं तर ते म्हणतात जीवन किती दुःखदायक आहे. एक दिवस AC जर बंद पडला तर ते म्हणतात आज किती पनिशमेंट आहे, आज किती उकडतंय. अरे पण उन्हात काम करणाऱ्या व्यक्तींना विचारा की त्यांच्यासाठी काय फॅसिलिटी अवेलेबल आहेत. कळालं? म्हणजे कम्फर्ट झोनमध्ये गेल्यानंतर आनंद प्राप्त होत नाही. बंगल्यात असणारे लोक सुद्धा दुःखी आहेत. वस्तू, व्यक्ती आणि परिस्थिती प्राप्त झाल्यानंतर मी आनंदी होईल.
परिस्थितीचा अर्थ असा होतो की तुम्हाला चांगली पोझिशन मिळाली, टॉप मोस्ट पोझिशन मिळाली, तुम्हाला काय वाटतं ते व्यक्ती दुःखी नाहीयेत? ज्या वेळेस त्यांचं टार्गेट पूर्ण होत नाही किंवा पूर्ण जो स्टाफ आहे तो मॅनेज करता येत नाही किंवा त्यामध्ये काही लॉस होतो, काही व्यक्ती जातात येतात आणि त्यांचं मॅनेजरचाच अर्थ होतो ना, मॅनेजमेंट करावं लागतं, त्यावेळेस काय अवस्था होत असेल? ती खुर्ची, ज्या खुर्चीवर आसनस्थ झालेला आहात, ग्रहण केलेले आहे, ती खुर्ची टोचायला लागते. असं वाटतं काट्याच्या आसनावर बसवलेलं आहे. कळालं? वस्तू, व्यक्ती आणि परिस्थिती मिळाल्यानंतर आनंद प्राप्त होईल. Who knows? कोणी सांगितलं? काही काही कलेक्टर किंवा मोठ्या शासकीय अधिकारी जे चांगल्या पोझिशनला आहेत, परंतु ज्यावेळेस त्यांना निलंबित केलं जातं किंवा त्यांच्यावर काही त्यांच्या विरुद्ध काही तक्रारी किंवा अजून काही गोष्टी येतात, त्यावेळेस त्यांना घराच्या बाहेर तोंड दाखवणं मुश्किल होतं, म्हणजे अनकम्फर्टेबल फील होतं. असे पण काही उदाहरणं तुम्ही ऐकले असतील ना. वस्तू, व्यक्ती आणि परिस्थिती मिळाल्यानंतर आनंद प्राप्त होईल. Who knows? कुणी सांगितलं आणि याची शाश्वती काय? हा, पण जर तुम्ही आनंदी राहिलात आज या क्षणी, आत्ता जर आनंदी राहिलात, हृदयात आभार असेल, ग्रेटफुल असाल, ग्रॅटिट्यूड व्यक्त केले, कृतज्ञता व्यक्त केली, तर वस्तू, व्यक्ती आणि परिस्थिती तुमच्याकडे आकर्षित होईल. घर, दार, गाडी, बंगला, इस्टेट, प्रॉपर्टी, 10 एकर बागायती, 10 तोळे सोनं मिळाल्यानंतर मी आनंदी होईल असं जर एखाद्या व्यक्तीचं म्हणणं असेल तर भ्रमात आहात. कदाचित आनंदी होईल 1%, 99% नाही. ज्याच्याकडे ते आहे त्याला जाऊन विचारा. परंतु जर आज तुम्ही आनंदी असाल तर घरदार, गाडी, बंगला, इस्टेट, प्रॉपर्टी, 10 एकर बागायती, 10 तोळे सोनं सगळं काही उपलब्ध होईल. एवढी क्षमता त्या व्यक्तीमध्ये विकसित होते. बरोबर? मग आपल्याबरोबर जादू का घडत नाही हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. जो पण कोणी हा माझा व्हिडिओ ऐकत आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ, त्याने सुद्धा स्वतःला प्रश्न विचारा की माझ्या जीवनात जादू का घडत नाही? अगदी सोपं उत्तर आहे याचं, कारण तुम्ही वेगळं काही करतच नाही. दररोज रुटीन ज्याला म्हणतात ना, दिनचर्या, दैनंदिन काय असते दिनचर्या? एका सर्वसाधारण व्यक्तीची दिनचर्या पहा बरं. एक तर 7 वाजता उठणार किंवा 8 वाजता उठणार, त्यांच्या वेळेनुसार 6 वाजता उठणार आणि उठल्यानंतर काय करणार? चिंता, पुढचं काम काय करायचंय, त्यानंतर वॉशरूम, बाथरूम, ब्रश, अंघोळ, नंतर तेच, हे सगळे ठरलेले रुटीनची कामं आहेत. काल पण हेच केलं होतं, आज पण हेच करणार आणि उद्या पण हेच करणार, पुढच्या महिन्याभर हेच करणार, पुढच्या वर्षभर हेच करणार. कळालं? वेगळे पण काय ह्याच्यात, नवीन काय आहे? उठल्यानंतर तेच वादविवाद, हे नाही केलं, ते नाही केलं, हे झालं नाही, आता मला धावत पळत जायचंय. उठल्याबरोबर चिंता आंघोळीची, आंघोळ झाल्यानंतर चिंता नाश्त्याची किंवा काही जे ग्रहण करायचं असेल त्याच्यानंतर आवरायचं. एक तर मुलांना शाळेत पाठवायचं, घरात गृहिणी असतील तर, आणि जर तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल, कुठं कार्यशाळेत किंवा कार्यालयात जात असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला जाण्याची घाई, त्यामध्ये गाडी घ्यायची, ट्रॅफिकमधून जायचंय, तिथे इच्छित स्थळी पोहोचायचंय. प्रत्येक वेळेस तुम्ही ह्या मोमेंटमध्ये नाही जगत आहे, तुम्ही पुढच्या मोमेंटमध्ये जगत आहात. पुढच्या, what is next, what is next, what is next. ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर त्याच्या पुढचं what is next, पुढचा क्लायंट, पुढचे कस्टमर, मग त्यांचं काय होईल, मग ते घरी जाण्याची चिंता, तोपर्यंत दुपारी जेवणाची चिंता. म्हणजे आपण 11 वाजले की घड्याळाकडे बघतो, हा अजून वेळ आहे जेवणाला. आणि जेवण करताना हा आता जेवण होत आलंय, आता पुढचं काय करायचंय. म्हणजे दरवेळेस आपण पुढच्या पुढच्या पुढच्या, नेक्स्ट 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 याचा विचार मनन चिंतन करत आहोत. जीवन कुठं जगत आहोत? प्रश्न विचारा स्वतःला. आणि घरी आल्यानंतर सुद्धा रिलॅक्स फील करायला पाहिजे, परंतु खरंच रिलॅक्स फील करता का? घरी आल्यानंतर सुद्धा ती कामाची चिंता, काही भोजनाची चिंता, स्वयंपाकाची चिंता, मुलांची किंवा अजून जे काही आहे ते, काही TV serial असतील, अजून काही असेल काही, आणि याच्यात कितीतरी वेळ सोशल मीडियावर पण जात असेल, राईट? रात्री झोपताना सुद्धा सकाळी उठण्याची चिंता, झोप, सुखाची झोप सुद्धा आता तशी मिळत नाही. आणि विचारांचं चक्र तर चालू आहे इथे सतत, राईट? हे असं चक्र आहे की जे झोपेत सुद्धा व्यक्तीला शांत बसू देत नाही. हा, मग मला सांगा कशी जादू घडेल, काय चमत्कार घडतील? हा प्रश्न स्वतःला विचारणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हा प्रोग्राम आहे. पहाटे उठल्यानंतर आपण त्या गोष्टी करतोय. याच्यात मेडिटेशन आहे, याच्यात वाचन आहे, मॅजिकल एक्झरसाइज आहे, ग्रॅटिट्यूड आहे, आपल्यावर ज्या कृपा होत आहेत त्याची मोजदाद आहे आणि EFT technique आहे. ज्या आपण EFT technique करतो ना, ह्या इथे जे इमोशन स्टोअर झालेले आहेत हे आपण बाहेर काढतोय, राईट? याच्यातून आपण रिलीज करत आहोत हे जे पण काही स्टक झालेलं आहे. मग सांगा, दररोज दिवसाची सुरुवात जर चमत्कारिक झाली तर मॅजिक होईल का नाही? चमत्कार घडतील का नाही? हा प्रश्न स्वतःला विचारा, रिअलाइज करा.
आणि हा प्रोग्राम जो सकाळी आता आपला चाललेला आहे, हा मॉर्निंग सेशन, प्रत्येकाची सुरुवात फक्त पहाटे उठल्याने बदल नाही घडणार, पण पहाटे उठल्यानंतर तुम्ही काय करत आहात त्याच्याने मात्र बदल घडेल, त्याच्याने मात्र जीवन परिवर्तित होईल. खरं सांगू, या कार्यक्रमामुळे माझ्या जीवनाला एक उद्देश प्राप्त झाला. ज्या वेळेस मी झोपताना सुद्धा हाच विचार करतो की आज दिवसभरात काय काय आपण चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, ग्रेटफुल, ग्रॅटिट्यूड कशासाठी आहे, आणि ज्या गोष्टी मी डिस्कस करतोय ह्या गोष्टी आपोआप आचरणात येतात. आणि जे आपण श्रवण करतो, संगत, दर्शन आणि श्रवण. संगत कुणाच्या संगतीत आहात, चांगल्या लोकांच्या का वाईट लोकांच्या? दर्शन, डोळ्यांनी काय पाहत आहात, चांगले दृश्य का नको ते दृश्य, राईट? आणि श्रवण काय करत आहात? संगत, दर्शन आणि श्रवण. जर कानांवर सतत टीका किंवा निंदा किंवा चुगलखोरी असे शब्द पडत असतील तर त्या व्यक्तीच्या अंतर्मनात, सबकॉन्शियस माइंडमध्ये काय चाललं असेल? जर सतत न्यूज, बातम्या किंवा न्यूजपेपर, वर्तमानपत्र वाचन होत असेल तर अंतर्मनाला, सबकॉन्शियस माइंडला काय मेसेज देत आहात? आणि संगत फार महत्वाची आहे. शेपटी गाढवाची पकडलेली आहे का असा प्रश्न विचारा. जर गाढवाची शेपटी पकडली तर तो उकिरड्यावरच नेईल, आणि हनुमंताची शेपटी पकडली तर ते रामाच्या मंदिरातच नेतील. संगत कुणाची आहे? आणि बऱ्याच वेळा काही अनवॉन्टेड संगती, जसं तुम्ही ग्राफोलॉजीची प्रॅक्टिस कराल ना, तसं बघा तिथे बोर्डवर लिहिलेत, काही रुटीन लिहिलेले आहेत माझे, हे वरती जे काही रुटीन दिलेले आहेत ना पाठीमागं आहे बघा, तर त्यामध्ये एक रुटीन आहे ग्राफोलॉजी. ग्राफोलॉजी म्हणजे काय? The art of writing, किंवा तुमचे जे सेंटेन्सेस आहेत, वाक्य आहेत, अक्षर आहेत, हा, तर याच्याने the art of science handwriting आणि हे science to recognise subconscious mind. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा अभ्यास करता येतो फक्त ग्राफोलॉजीने. आणि ग्राफोलॉजी काय सांगते माहितीये? जसं तुम्ही स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट, बदल करत जाल ना, तर तुमचा ऑरा चेंज होईल. सगळ्यात आधी तुमचं जे वलय आहे, तरंग आहेत, हे बदलतील आणि याचा प्रभाव इतका पडेल की तुमच्या जीवनातून अनावश्यक व्यक्ती आपोआप निघून जातील. अनावश्यक म्हणजे अनावश्यक म्हणजे ज्यांच्यापासून तुम्हाला त्रास होत असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, राईट? किंवा जे इच्छित लोक असतील की जे तुम्हाला खरोखर सपोर्ट करतायत किंवा तुमचे गोल अचीव्ह करण्यासाठी मदत करतील असे लोक येतील आपोआप आपोआप. हा ग्राफोलॉजीचा सिद्धांत आहे, रूल आहे. आणि याच्यासाठी एक सिग्नेचर अनालिसिस पण असते आणि ते मी सेट करून देतो की ज्या पद्धतीने तुम्ही स्वतःची सिग्नेचर कराल ना, इवन सिग्नेचर पाहून मी व्यक्तीचं सबकॉन्शियस माइंडमध्ये काय चाललेलं आहे आणि सध्याचा ट्रेट काय आहे हे सुद्धा सांगू शकतो. जर इथून इथे येत असेल हँडरायटिंग थ्रू, तसंच हँडरायटिंग थ्रू पुन्हा सबकॉन्शियस माइंडमध्ये पण जात असेल. म्हणून जर हँडरायटिंग चेंज केली तर सबकॉन्शियस माइंडमध्ये ते पॉझिटिव्ह थॉट्स किंवा सक्सेस ही निर्माण होते. विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी, बिझनेसमॅनसाठी, सेल्समॅनसाठी, उद्योजकांसाठी, नोकरी व्यवसाय व्यापार करणाऱ्यांसाठी, ज्यांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा फार महत्वाचा सब्जेक्ट आहे. कारण याच्याने तुमचं स्वतःचं हिलिंग होत जातं आणि जसं तुमचं हिलिंग होईल तसं तुमच्या जीवनामध्ये नवीन व्यक्ती, वस्तू, परिस्थिती, ऑपॉर्च्युनिटी, संधी आकर्षित होत जातील. हे प्रूव्हन आहे, टाइम टेस्टेड आणि प्रूव्हन आहे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सतत प्रॉब्लेम, संकट, समस्या, संघर्ष, चिंता येत असेल, याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ एवढाच आहे की त्याने ती फ्रिक्वेन्सी सेट केलेली आहे दुःखाची, संकटांची, 93.9 FM. तोपर्यंत त्याच्यात तेच ऐकायला येईल, विविध भारती ऐकायला येणार नाही किंवा आकाशवाणी नाही समजणार, पुणे आकाशवाणी नाही येणार. ट्यून करावं लागेल, चॅनल बदलावा लागेल. मग कसा बदलायचा तो आता आपण इथे चर्चा करत आहोत. आणि याच्यावर फार मोठे सेशन्स आहेत, प्रॅक्टिकल 1 to 1, कारण अर्ध्या तासात मी नाही सांगू शकत हे सगळं, परंतु याच्यासाठी फिजिकल वर्कशॉप होतात, त्यामध्ये आपल्याला पार्टिसिपेशन करावं लागेल, जिथे कुठे शिकायला मिळेल, पण ट्रेनिंग, कोचिंग फार महत्वाचं आहे. जीवनात स्वतःला जर अपग्रेड करायचं असेल तर तुम्हाला जीवनात कोच असणं फार गरजेचं आहे, राईट? आणि मगाशी आपण जे डिस्कस केलं ते काय आहे? Have, do आणि बी. Have, do, बी म्हणजे काय? मला प्राप्त झाल्यानंतर मग मी काम करेल आणि मग मी आनंदी होईल, हे खोटं आहे.
अंतर्मनात ह्या जादूच्या जगात काय करावं लागेल? आधी आधी ते फिलिंग निर्माण करावं लागेल. First we have to be आणि त्याच्यानंतर डू आणि त्याच्यानंतर हॅव, मग तुम्हाला ते प्राप्त होईल. आणि दररोज पहाटे उठल्यानंतर फर्स्ट थिंग काय करायचे आहे? जादू. जर जीवनात जादू पाहिजे तर तुम्हाला पण जादूच करावी लागेल, राईट? तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, जसं वेळ मिळेल तसं पुन्हा पहा, पुन्हा काही रिपिटेशन होईल, काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये साध्य होण्यासाठी मदत होईल. ओके, तर आता आपण पुढचा चॅप्टर आपला पाहणार आहोत.